नमस्कार आपलं स्वागत आहे उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महत्वाच्या घडामोडी ओमराजे निंबाळकर यांनी गोर गरिबांच्या व्यथा संसदेत मांडल्या अपंगांना सायकली व वा साहित्य वाटप करून आधार दिला बार्शीच्या संजीवनी बारुंगळे यांनी सांगितले ओमराजे निंबाळकर यांचा किस्सा महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहित व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल पत्ता वडनेर तालुका परंडा संपर्क नव्वद पंचाहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस आता बातमी विस्ताराने एक खासदार म्हणून आपलं कर्तव्य ओमराजे निंबाळकर यांनी कसे पार पाडले आता जनताच सांगताना दिसत आहे बार्शी तालुक्यातील नागोबाचीवाडी येथील अपंग महिला संजुनी बारुंगळे यांनी खासदार ओमराजे निंबाळकर यांनी अपंगांसाठी केलेल्या कार्याचं कौतुक करून असा खासदार पुन्हा पाहिजे असं मत व्यक्त केलं आहे नमस्कार मी संजीनीताई बारुंगळे राहणार नागोबाचीवाडी तालुका बार्शी जिल्हा सोलापूर मी दिव्यांग जनमताच आहे माझं दिव्यांगत्व तो आहे दिव्यांगाच्या व्यथा दिव्यांगालाच माहित असतात आज दिव्यांगासाठी बरंच काम दादांचं आहे ओम दादांचं जेव्हापासून मी म्हणजे दादा खासदार आहेत तेव्हापासून मी त्यांचं काम बघते ज्या दिव्यांग बांधवाला चालता येत नाही कोणाला बोलता येत नाही कोणाला ऐकता येत नाही असा अपंगाचा हात काना म्हणजे कर्णबदराचे कान आणि अपंगत्व ज्याला चालता येत नाही अशा सायकली अशा बऱ्याच वस्तू दादांच्या माध्यमातून वाटप केलेल्या आहेत अशा पद्धतीनं दादानी एक दोन शिबिर बार्शी तालुक्यामध्ये उस्मानाबाद तालुक्यामध्ये त्यांनी भरवलेले आहेत त्या, त्या माध्यमात दादानी आमच्या बऱ्याच अपंग बांधवाला त्या मोठे शिबिर घेऊन आलमिको चा कॅम्प भरून त्याच्यामध्ये अपंग बांधवाचा ज्याला हात नाही ज्याला पाय नाही तर त्याला हात आणि पाय पण दिला म्हणजे ज्याचा नैसर्गिक पाय पण आणि हात पण गेला त्याला दादानी हात पण दिला सगळ्यात यंग खासदार जेणेकरून अपंगाच्या विधवा निराधारांच्या शेतकऱ्याच्या भावना समजून घेणारे आणि एक शेतकरी पुत्र ज्यांनी त्या चळवळीतून जन्माला आलेले आहेत आणि त्यांना अपंगाच्या विधवा निराधाराच्या गोरगरिबाच्या आणि शेतकऱ्याच्या व्यथा ह्या केंद्रामध्ये बऱ्याच वेळा गाजवलेल्या आहेत आणि ते आम्ही स्वतः डोळ्यांनी बघतोय आणि आमची इच्छा अशीच आहे की शेतकऱ्यासाठी अपंगासाठी तळतळून तल, लढणारा हा नेता आमच्यासाठी आणि पाहिजे कानाच्या मछली ज्याला ऐका येत नाही ये त्याला कानाच्या मसली पण दिलेल्या आहेत कुबड्या दिलेल्या आहेत आणि उरलेलं सामान आता बार्शीमध्ये मध्ये एक त्यांचं संपर्क कार्यालय पण केलंय तर त्याचा जो साठा शिल्लक आहे ते ऑफिसमध्ये असतं त्याची नाव नोंदणी करायचे डॉक्युमेंट्स घ्यायचे आणि ते पुनशे परत ज्याला राहिले त्याला सुद्धा सामान दादाच्या माध्यमातून बार्शीमध्ये ऑफिसमधून उपलब्ध करून दिलं जातं आणि अशा बऱ्याच अपंग बांधवाला त्यांनी शिबिर राबवून तीन महिन्याच्या मुदतीवर चेकअप करून तीन महिन्याच्या आत अपंग बांधवाला सायकल आणि इतर साहित्य वाटप आहे कालच्या अधिवेशनामध्ये सुद्धा बघितलं प्रत्येक शेतकऱ्याच्या व्यथा त्यांनी मांडलेल्या आहेत ज्या शेतकऱ्याचं शे ह्याच्यामध्ये रस्त्यामध्ये गेलेले आहेत त्या शेतकऱ्याच्या शे व्यथा मांडलेल्या आहेत शिवाय कांदा उत्पन्न शेतकऱ्यासाठी मांडलेले आहेत विद्यार्थ्याच्यासाठी विषय मांडलेले आहेत परत अपंगाच्या पेन्शनसाठी पण ते वारंवार विषय वार मांडत आहेत म्हणजे बरेच विषय सर्वसामान्य जनतेचे ते आज केंद्रामध्ये मांडत आहेत त्यामुळं हा नेता नेतृत्व करावा आणि करणार आहे आता परत उस्मानाबादमध्ये बघितलं रेल्वेचा पास हा काढण्यासाठी बरेच हेल्पडे घालावे लागतात पण हेलपटे घाल न घालता सगळ्याच अपंगात एका ठिकाणी बोलून रेल्वे पासच त्यांनी शिबिर भरवलं